अंधारल्या मार्गावरी कधी ऋते पायी काटा, तुझ्या संगे प्रवासात प्रकाशमान झाल्या वाटा. धावून येशील संकटात देशी दुबळ्यांना हात, जरी आलो नाही पंढरपुरा तुझी नित्य असे साथ. या काव्याची प्रचिती कुरुंदवाडात येते. येथील फुले व्यावसायिक दबासे बंधू यांनी 17 जुलै असलेल्या आषाढी एकादशी निमित्तानं शिरोळ येथील लग्न समारंभासाठी फुलांची सजावट करण्यासाठी आलेल्या चारचाकी गाडीवर आकर्षक सजावट करून विठ्ठलाची प्रतिकृती आणि वारकरी दिंडी साकारली आहे. जगण्यात आनंद निर्माण करून देणारी पंढरीची वारी हे महाराष्ट्राच्या लोकजीवनाचं एक वैभवशाली अंग आहे. ज्ञानबा तुकारामचा अखंड जयघोष, हातात टाळ मृदंग व भगव्या पताका, डोक्यावर तुळशीकट्टा, मुखात श्रीहरीचं नाम घेत विठुनामाचा जयघोष करीत माऊलीच्या ओढीनं व्याकुळ झालेल्या लाखो भक्तांची आषाढी वारी पंढरपूरच्या दिशेनं पायी दिंडी रवाना झाल्या. दरम्यान शिरोळ येथील शिंदे कुटुंबाचा लग्न समारंभ आज दिनांक 13 रोजी होतोय. या लग्न समारंभासाठी वधूवरासाठी चारचाकी गाडी सजावट करण्यासाठी कुरुंदवाड येथील आसिफ दबासे यांनी अक्रम दबासे यांचं नूरजहाँ फूल दुकानात आले आणि यावेळी दबासे बंधू यांनी गाडीवर आकर्षक फुलांच्या सजावटीसोबतच सर्वांना आतुरता असलेल्या आषाढी एकादशी आणि त्यानिमित्तानं रवाना झालेल्या हजारो पायी दिंड्यांची हुबेहूब सजावट गाडीवर करण्याची विनंती केली आणि दबासे बंधू यांनी संपूर्ण गाडीवर आषाढी वारकरी दिंडी आणि विठ्ठलाची प्रतिकृती साकारली. यावेळी या गाडीच्या सजावटीकडे सर्वांच्या नजरा होत्या. अनेक नागरिकांनी सजावटीचं कौतुक केलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.